नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. रामनवमी हा हिंदू धर्मातील प्रमुख सण आहे. भगवान रामाचा जन्मोत्सव म्हणून हा सण साजरा केला जातो. दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमी साजरी केली जाते. या दिवशी राजा दशरथ आणि माता कौशल्या यांच्या घरी प्रभू श्रीराम यांचा जन्म झाला होता. रामनवमीच्या दिवशी श्रीरामांची पूजा केल्यास आणि राम चरित्राचं पठण केल्यास सर्व समस्या दूर होण्यासह जीवनामध्ये सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. आज रविवार 6 एप्रिल या दिवशी राम जन्मोत्सव साजरा केला जातो आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी प्रभू श्रीरामांची पूजा करायची आहेच. त्याचप्रमाणे आपल्याला काही अत्यंत प्रभावी असे उपाय देखील करायचे आहे. या उपायांपैकी तुम्हाला शक्य होतील तितके उपाय तुम्ही घरी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहा, श्रीराम जन्मोत्सव हा देशभरात मोठ्या प्रचंड संख्येने आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. आपल्याला रामनवमीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद, एखादं तुळशीचं पान आणि गंगाजल किंवा गोमूत्र टाकून या पाण्याने अंघोळ करायची आहे. या दिवशी आवर्जून उंबरठ्यावर हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरात असलेल्या सर्व देवांची छान अशी पूजा करायची आहे. ज्यांच्याकडे चैत्र नवरात्रीचे घट बसलेले असतील त्यांचे घट आज रामनवमीच्या म्हणजेच नवमी तिथीला उठतात. त्यांनी सुंदर अशी पूजा करा. देवांच्या खाली नवीन विड्याची पानं म्हणजेच खाऊची पानं, ज्याला नागलीची पानं आपण म्हणतात, ती नागलीची पानं तुम्हाला पुन्हा अंतरायची आहे. तुम्हाला आज देवपूजा करताना प्रत्येक देवांवर शक्य झाल्यास गाईच्या दुधाने अभिषेक करायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये जर का भगवान श्री हरी विष्णू किंवा श्रीराम यांची मूर्ती असेल तर आवर्जून यांच्या मूर्तीवर तुम्हाला पंचामृताने किंवा कच्च्या गाईच्या दुधाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. जर का तुमच्याकडे भगवान विष्णू त्याचप्रमाणे प्रभू श्रीराम यांची मूर्ती नसेल तर आपल्या सर्वांच्या देवघरामध्ये भगवान बाळकृष्णाची मूर्ती असतेच. आपण बाळकृष्णाच्या मूर्तीवर दुधाने पंचामृताने अभिषेक करत आपण नक्कीच आज ही सेवा करू शकतो. अभिषेक करताना तुम्हाला श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्याला या दिवशी आपल्या देवघरामध्ये एक चौमुखी दिवा आवर्जून लावायचा आहे. बघा, चौमुखी दिवा लावताना तुम्हाला थोडंसं कणिक घ्यायचं आहे. यामध्ये मीठ न घालता चिमूटभर हळद टाकायची आणि याचा तुम्हाला चौमुखी दिवा बनवायचा आहे.
जर का तुम्हाला कणकेचा दिवा घ्यायचा नसेल तर तुम्ही चौमुखी जी पंती मिळते ती पंती तुम्ही आणायची आहे आणि यामध्ये तुम्हाला एक देवघरामध्ये आवर्जून तुम्हाला एक दिवा रामनवमीच्या दिवशी श्री रामांसाठी प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही जर का चौमुखी दिवा बनवून तो तुमच्या देवघरामध्ये जर का लावला तर यामुळे तुमच्या घरातील चारही दिशेकडून तुमची प्रगती होणार आहे. चारही दिशेने तुमचे सोन्याचे दिवस येतील असा हा चौमुखी दिवा आपण सर्वांनी आपल्या देवघरामध्ये प्रभू श्रीराम यांच्यासाठी आवर्जून लावायचा आहे. मग दिवा तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर लावू शकतात किंवा तुम्हाला सकाळी शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजच्या टायमाला दिवा लावला तरी चालेल. पहा, तुम्हाला कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. यामध्ये तुम्हाला जोड वात घालायची आहे. 2 जोड वात तुम्हाला घालायचे आहे आणि असे चारही मुखांना तुम्हाला क्रॉसमध्ये 2 जोड वाती घालून क्रॉसमध्ये तुम्हाला ह्या वाती घालायच्या आहेत. यामध्ये तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला एक कापराची वडी, चिमूटभर हळद, 2 अखंड लवंगा टाकायच्या आहे आणि असा हा दिवा एका डिशमध्ये थोडेसे तांदूळ घेऊन एक डिश घ्या, यामध्ये थोडेसे तांदूळ टाका, यावर हा दिवा ठेवा आणि असा हा चौमुखी दिवा तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला दिव्याला हळदी, कुंकू, अक्षरा, फूल अर्पण करून त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. जर का तुम्ही तुमच्या घरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची किंवा भगवान श्रीहरी विष्णू यांच्या मूर्तीची वेगळी पूजा मांडणी करणार असाल तर त्या ठिकाणी जरी तुम्ही हा दिवा प्रज्वलित केला तरी चालेल. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांसाठी, तुमच्या घरासाठी, तुमची प्रगती होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुलांची प्रगती होऊ दे, मुलाबाळांना सुख समृद्धी नांदू दे, घरात सुख समृद्धी आनंद नांदू दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. यानंतर तुम्ही आवर्जून आज रामनवमीला प्रभू श्रीरामांसाठी 9 दिवे प्रज्वलित करू शकतात. दिवे कसे प्रज्वलित करायचे, कुठे लावायचे याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. त्यानंतर आज रामनवमीच्या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी, घराच्या प्रगतीसाठी, त्याचप्रमाणे घरात जर का तुम्हाला पैशाच्या अडचणी येत असतील त्यासाठी आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला घालायची आहे. बघा, तसं पाहिलं तर आपल्याला रोज गाईला काहीतरी एक वस्तू किंवा एक पोळी खाऊ घालायची असते, परंतु आपल्याला ते शक्य नसल्यामुळे आपण अशा विशिष्ट तिथीच्या दिवशी आवर्जून गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे.
आपल्याला थोडीशी चण्याची डाळ घ्यायची आहे, ती भिजत घालायची आहे. अर्धा एक तास तुम्ही चण्याची डाळ भिजत घाला. डाळ भिजल्यानंतर ही डाळ घ्या, यावर एक गुळाचा खडा ठेवा आणि तुमच्या घराजवळ जिथे पण गोशाळा असेल किंवा जिथे गाय असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ह्या वस्तू गाईला खाऊ घालायच्या आहे. गायीमध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो आणि गाईला जर का आपण अशा विशिष्ट दिवशी ही वस्तू खायला घातली तर आपल्याला 33 कोटी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या घरात कधीच आपल्याला धनधान्याची कमतरता पडत नाही. जर का कामात यश मिळत नसेल, प्रगती होत नसेल, पैशाच्या अडचणी असेल तर ह्या अडचणी यामुळे दूर होण्यास मदत होते. आपल्याला जाताना एक तांब्याभर पाणी न्यायचं आहे. थोडंसं एका कागदात हळदी कुंकू घेऊन जा. जाताना तिथे गेल्यावर गाईच्या पायावर पाणी ओता, गाईच्या पायावर हळदी कुंकू टाका. त्यानंतर ह्या वस्तू गाईला खाऊ घाला. शक्य झाल्यास गाईला प्रदक्षिणा घाला. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणा किंवा जयराम श्रीराम जय जय राम हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि या वस्तू गाईला खायला घातल्यानंतर गोमातेला आपल्याला प्रार्थना करायची आहे. घरात जे पण काही दुःख असेल, अडचण असेल त्या दूर होऊ दे, घरात सुख समृद्धी नांदू दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. त्यानंतर बघा, आपल्याला आवर्जून आज एक इच्छापूर्तीसाठी उपाय करायचा आहे. आपल्याला आज तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही देवघरासमोर बसायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे, एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचं आहे. त्यानंतर बसायला एक आसन तुम्हाला घ्यायचं आहे. आज आवर्जून तुम्हाला 11 वेळा श्री रामरक्षा स्तोत्र या स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा, आज रामनवमी आहे, म्हणजेच आज प्रभू श्रीराम यांचा जन्म झाला होता, त्यामुळे आज त्यांच्या सात्विक लहरी या खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात. तुम्ही आज जी पण काही सेवा कराल याचं फळ तुम्हाला हे 100% मिळणार आहे. तुम्हाला रामरक्षा स्तोत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे. तुम्ही 21 वेळा म्हणू शकतात, 108 आवर्तने देखील तुम्ही करू शकतात. आज दुपारी 12च्या सुमारास प्रभू श्री रामचंद्र यांचा जन्म झाला होता, त्यामुळे तुम्ही आज आवर्जून 12 वाजेच्या अगोदर कमीत कमी 11 वाजता तुम्ही या सेवेला बसू शकतात. 11 वेळा श्री रामरक्षा स्तोत्र म्हणा. शक्य झाल्यास तुम्ही एक वेळा मारुती स्तोत्राचं पठण करू शकतात, हनुमान चालिसाचं देखील तुम्ही पठण करू शकतात. त्यानंतर तुम्ही 108 वेळा श्रीराम श्रीराम किंवा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला प्रभू श्रीराम यांना सांगायची आहे. तुमचे दुःख असतील तर दुःख दूर होऊ दे, घरात मुलांची प्रगती होऊ दे, मुलांना सुख समृद्धी नांदू दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे.
घरात तुम्ही तुमच्या मुलांकडून देखील श्री राम रक्षा स्तोत्र या स्तोत्राचं पठण करून घेऊ शकतात. आता जर का तुम्हाला सकाळी ही सेवा करणं शक्य नसेल तर अगदी तुम्ही दिवसभरात केव्हाही संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस देखील श्री रामरक्षा स्तोत्र न विसरता आवर्जून वाचन करायचं आहे. ज्यांना 11 वेळा वाचन करणं शक्य नसेल त्यांनी कमीत कमी एक वेळा श्री रामरक्षा स्तोत्र पठण केलं तरी चालेल. आपण आपल्या मुलांकडून देखील एक वेळा श्री रामरक्षा स्तोत्र याचं पठण करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपण घरात दिवसभर आपल्या यूट्यूबवर किंवा मोबाईलवर श्री रामरक्षा स्तोत्र याचं हे स्तोत्र लावून ते ऐकू शकतात. त्याचप्रमाणे आपण हनुमान चालिसा यूट्यूबला लावून ते देखील श्रवण करू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला होतील तेवढ्या सेवा करायच्या आहे. आपल्याला शक्य झाल्यास या दिवशी प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मंदिरात आवर्जून पाया पडण्यासाठी जायचं आहे. घरात देखील आपण आपल्या घरात असलेल्या प्रभू श्रीरामचंद्र यांचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्या मूर्तीची पूजा करायची आहे. त्यांना आवर्जून चंदन लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील सर्व देवांना आपल्याला चंदन उगळून लावायचं आहे. हे शिल्लक राहिलेलं चंदन आपल्याला आपल्या घरातील मुलांच्या कपाळाला लावायचं आहे. त्यानंतर आपण जी रामरक्षा स्तोत्र म्हणणार आहे, हे स्तोत्र म्हणत असताना आपण जी अगरबत्ती लावलेली आहे याची जी रक्षा आहे ही रक्षा देखील आपल्याला घरातील सर्वांच्या कपाळावर लावायची आहे. राहिलेली रक्षा तुम्ही टाकून न देता एका डबीमध्ये भरून ठेवा आणि ही रक्षा विशिष्ट दिवशी तुम्ही तुमच्या मुलांच्या कपाळावर लावू शकतात. यानंतर आपल्या देवघरात असलेल्या प्रभू श्रीरामचंद्र यांच्या फोटोची किंवा मूर्तीची तुम्ही पंचोपचारे पूजा करायची आहे. तुम्ही वेगळी पाटावर पूजा मांडणी करू शकतात. त्यांना चंदन उगळून लावा. त्यानंतर मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक घालून घ्या. यानंतर त्यांना पिवळी फुले अर्पण करा. त्यांच्या आवडीचा नैवेद्य या दिवशी त्यांना तुम्ही अर्पण करा. बघा, या दिवशी प्रभू श्रीरामचंद्रांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य म्हणजे पंजेरी, धण्याची पंजेरी आपण जी बनवतो ती पंजेरी बनवून याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही त्यांना बेसनाचे लाडू, त्याचप्रमाणे तुम्ही आपला रव्याचा जो शिरा असतो त्या शिऱ्याचा प्रसाद बनवून देखील त्यांना तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. श्रीखंडाचा नैवेद्य त्यांना तुम्ही दाखवू शकतात. या पद्धतीने त्यांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. यानंतर या दिवशी आपल्याला प्रभू श्रीरामचंद्रांना आवर्जून तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. पहा, जो नैवेद्य तुम्ही त्यांना दाखवणार आहात त्या नैवेद्यावर देखील तुम्हाला एक तुळशीचं पान आवर्जून ठेवायचं आहे. आता रविवारी आपण तुळशीपत्र तोडत नाही. तुम्ही आदल्या दिवशी तुळशीपत्र तोडून ठेवलेलं नसेल तर तुम्ही विकत आणून तुळशीपत्र प्रभू श्रीरामचंद्र यांना आवर्जून अर्पण करायचं आहे. तुम्ही तुमची इच्छा व्यक्त करत त्यांना एक तुळशीचं पान अर्पण आवर्जून करू शकतात.
त्यानंतर पहा, या दिवशी आपल्याला संध्याकाळी आपल्या घरात संध्याकाळी कापुरासोबत काही वस्तू प्रज्वलित करायच्या आहे. अगदी तुम्ही तिन्ही सांजच्या वेळेला एक कापूरदाणी घ्या किंवा मोठी मातीची पंती घ्या, यामध्ये थोडेसे तांदूळ टाका, यावर 5 कापराच्या वड्या ठेवा. भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून भीमसेनी कापूर ठेवा. त्यावर तुम्हाला 2 अखंड लवंग ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही 5 लवंग घेतल्या तरी चालेल. यामध्ये तुम्हाला एक तेज पान घ्यायचं आहे आणि ह्या वस्तू तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून प्रज्वलित करायच्या आहे. त्यानंतर याचा धूर तुमच्या घरात सर्वत्र तुम्हाला पसरवायचा आहे. हे करत असताना तुमचा दरवाजा, खिडक्या तुम्हाला ओपन ठेवायच्या आहे, म्हणजेच उघड्या ठेवायच्या आहे. याचा धूर पसरवत असताना तुम्हाला श्रीराम श्रीराम या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुम्हाला ही पंथी किंवा कापूरदाणी तुमच्या घराच्या दरवाजाच्या मुख्य उंबरठ्यावर तुम्हाला ठेवायची आहे. यामुळे तुमच्या घरात असलेली वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा सर्व काही नष्ट होतील. या दिवशी आवर्जून आपण संध्याकाळी कापुरासोबत ह्या वस्तू प्रज्वलित करायच्या आहे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. आपण जे पण काही पूजा पाठ उपासना केल्या असतील याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. त्याचप्रमाणे आपल्या घरात जर का स्वामी समर्थांची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांची देखील आपल्याला या दिवशी पंचोपचारे पूजा करायची आहे. स्वामी समर्थांच्या फोटोला, मूर्तीला देखील आपल्याला चंदन लावायचं आहे, हिना अत्तर लावायचं आहे, पिवळी फुले अर्पण करायची आहे, तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे जर का प्रभू श्रीराम, सीता माता आणि लक्ष्मण यांचा एकत्रित फोटो असेल तर तुम्ही एकत्रित फोटोची देखील पूजा करू शकतात. त्यानंतर तुम्ही फोटोवर, मूर्तीवर चंदन, फुलं, हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करून धूप दीप लावून पूजा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला प्रभू श्रीरामचंद्र यांचं स्तोत्र, सुंदरकांड किंवा रामरक्षा स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. पूजा झाल्यानंतर सगळ्यात शेवटी श्रीरामांची तुम्हाला आरती करायची आहे आणि तुम्ही ठेवलेला प्रसाद घरातील सर्वांना तुम्हाला वाटायचा आहे. त्यानंतर या दिवशी तुम्ही आवर्जून गरजूंना अन्नदान करू शकतात. बघा, प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद मिळण्यासाठी गरजूंना अन्नदान करा. एखाद्या मंदिरात तुम्ही पिवळी मिठाई, पिवळी फळे अर्पण करू शकतात. मंदिराच्या बाहेर असलेल्या गरजूंना देखील तुम्ही पिवळी फळे किंवा तुमच्याकडे जी फळे असतील ती किंवा ज्या गोष्टी असतील त्या गोष्टींचं तुम्ही त्यांना अन्नदान करू शकतात. त्यानंतर पहा, कामात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी या दिवशी श्रीराम आणि सीतामातेला हळदी कुंकू आणि चंदन आवर्जून अर्पण करावं. तसेच दीर्घकाळापासून जर का आजाराचा सामना तुमच्या घरात एखाद्याला करावा लागत असेल तर हनुमानाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला हनुमान चालिसाचं देखील पठण करायचं आहे. तुम्हाला जर का दुपारी मंदिरात जाणं शक्य असेल तर मग तुम्ही दुपारी प्रभू श्रीराम यांच्या मंदिरात जाऊन त्या ठिकाणी देखील तुम्ही 11 वेळा श्रीराम रक्षा स्तोत्र या स्तोत्राचं पठण करून तुमची एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होते अशी प्रार्थना तुम्ही करू शकतात.
या दिवशी तुम्हाला तुळशीचा देखील उपाय करायचा आहे. बघा, या दिवशी रविवार असल्यामुळे तुळशी आपल्याला तोडायची जरी नसली तरी आपण सकाळ संध्याकाळ प्रभू श्री रामचंद्रांसाठी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीला लावू शकतो. तुळशीला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, त्याचप्रमाणे अगरबत्ती लावून आपण तुळशी मातेची देखील पूजाही करायची आहे. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला पैशाचे प्रॉब्लेम असतील, जर का पैशाच्या आर्थिक अडचणी असेल तर या दिवशी आवर्जून तुम्हाला 108 तुळशीची पानं घ्यायची आहे. पानं घेताना तुटलेली नसावीत, फाटलेली नसावीत. पानांवर तुम्हाला श्रीराम लिहायचं आहे. बघा, 108 पानांवर श्रीराम लिहून त्याची तुम्हाला एक माळ बनवायची आहे आणि ही माळ तुम्हाला प्रभू श्रीरामांना अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा जी असेल ती इच्छा सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही श्रीराम मंदिरात जाऊन 1.25 किलो चण्याची डाळ आणि गूळ तुम्हाला दान करायचा आहे. याने देखील तुमची इच्छा पूर्तीही लवकर होणार आहे. जर का तुमच्या वैवाहिक जीवनात समस्या येत असतील तर हा उपाय आवर्जून रामनवमीच्या दिवशी करायचा आहे. रामनवमीच्या दिवशी तुम्हाला खीर बनवायची आहे. ही खीर तासभर चंद्राच्या प्रकाशात तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर ही खीर पती पत्नीने मिळून तुम्हाला खायची आहे. या उपायाने तुमच्या वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतील आणि तुमच्या जीवनात प्रेम वाढेल. त्यानंतर तुम्हाला रामनवमीला एका भांड्यात पाणी घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला ओम श्री हरिचंद्राय श्री नमः, ओम श्री हरिचंद्राय श्री नमः हा मंत्र वर दिलेला आहे. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. या रामरक्षा मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. बघा, एका भांड्यात पाणी घ्या, त्यावर तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे आणि तुम्हाला ओम श्री हरी चंद्राय श्री नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर हे पाणी तुम्हाला घराच्या कान्या कोपऱ्यात शिंपडायचं आहे. हा उपाय केल्याने वास्तुदोष दूर होतातच, त्याचप्रमाणे तुमच्या घरात असलेली नकारात्मक ऊर्जा देखील संपणार आहे. तर अत्यंत प्रभावी असे हे छोटे छोटे उपाय आहेत. जेवढे उपाय करणं शक्य होतील तेवढे उपाय आपण आवर्जून करायचे आहे. त्यानंतर रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामांच्या भक्तांनी हनुमानजींची स्तुती आवर्जून करायची आहे. या दिवशी आवर्जून हनुमान चालिसाचं तुम्हाला पाठ करायचा आहे. हनुमान मंदिरात जाऊन तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर हा उपाय केल्याने व्यक्तीवर श्रीराम आणि हनुमानजी दोघांचीही कृपा आशीर्वाद राहते. त्यामुळे आपल्याला या दिवशी प्रभू श्री रामचंद्र यांच्याबरोबर हनुमानची देखील आपल्याला पूजाही करायची आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद.